भारतीय लष्कराच्या प्रादेशिक सेनेतून एकोणीसशे एकोणनव्वद पूर्वी निवृत्त झालेल्या जवानांना पेन्शन लागू करावी, त्याशिवाय इतर सर्व सुविधा मिळाव्यात अशी मागणी बिगर पेन्शनर्स संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे. या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी संघटनेच्या वतीनं kolhapur जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज निदर्शनं करण्यात आली.
अखिल भारतीय बिगर पेन्शनर्स प्रादेशिक सेना संघटनेच्या वतीनं kolhapur जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज तीव्र निदर्शनं करण्यात आली. प्रादेशिक सेनेतून एकोणीसशे एकोणनव्वद पूर्वी निवृत्त झालेल्या जवानांना कोणत्याही प्रकारच्या सुविधा मिळत नाहीत, याच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलं. एकोणीसशे बासष्टचं भारत चीन युद्ध, एकोणीसशे पासष्टचं भारत पाकिस्तान युद्ध, गोवा मुक्ती संग्राम आणि एकोणीसशे एकाहत्तरच्या पाकिस्तानबरोबरच्या युद्धात या जवानांनी सक्रिय सहभाग घेतला होता. देशसेवेसाठी जीवाची बाजी लावणाऱ्या प्रादेशिक सेनेतील या जवानांना कोणत्याही प्रकारचे लाभ मिळत नाहीत, त्यामुळे असंतोष खदखदतोय. प्रादेशिक सेनेतील एकोणीसशे एकोणनव्वद पूर्वीच्या सेवानिवृत्त झालेल्या जवानांना पेन्शन मिळावी, कॅन्टीन, मेडिकल, एस टी आणि रेल्वे प्रवास सुविधा मिळावी, कसण्यासाठी सरकारी जमीन मिळावी आणि माजी सैनिकाचा दर्जा तसंच वारसांना ओळखपत्र मिळावं अशा मागण्या करण्यात आल्यात. आपल्या मागण्यांबाबत पंधरा फेब्रुवारीपर्यंत ठोस निर्णय झाला नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा संघटनेच्या वतीनं देण्यात आलाय. आंदोलनात Maruti Patil, Bhupal Bhosale, Shamrao Desai, Narayan Powar, I H Inamdar, Hari Patil, Shivaji Kadam, Anant Kulkarni, Sadashiv Medhe, Suresh Sasane यांच्यासह सेवानिवृत्त जवान सहभागी झाले होते.